आईबापाने मुलगी आणि नातवाच्या साथीने केला स्वतःच्या मुलाचा खून. माण तालुक्यातील शिरवली येथील प्रकार. दहिवडी पोलिसांनी खुनाची केली 2 तासात उकल. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह केली उत्तम कामगिरी. पाहुयात सविस्तर बातमी. माण तालुक्यातील शिरवली येथे एका व्यक्तीचा गळा आवळून आणि डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना रविवारी 5 मे पहाटेच्या सुमारास घडली. घटनास्थळी दहिवडी पोलिसांनी तात्काळ भेट दिली व अज्ञाताविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला होता. या खुनाचा छडा लावण्याचं पोलिसांसमोर आव्हान असतानाच सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तपासाची चक्र गतिमान करत अवघ्या 2 तासात पोलिसांनी संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. या कामगिरीमुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह पोलिसांच्या तपास पथकाच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होतंय. सविस्तर वृत्त असं की माण तालुक्यातील शिरवली या ठिकाणी असणाऱ्या भवानीनगरमध्ये पहाटेच्या सुमारास कुत्र्यांच्या भुंकण्यानं वडील घराबाहेर आले. त्यावेळी त्यांना आपला मुलगा रक्तबंबाळ अवस्थेत दिसला. त्यावेळी तिथून 4 ते 5 लोक पळून गेलं असल्याचं सांगत खुनाचा बनाव रचला. त्यामुळे त्यांचं सांगणं व घटनास्थळाची परिस्थिती यामध्ये मोठी तफावत असल्याचं पोलिसांचा संशय बळावला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह पोलिसांनी घरात जाऊन पाहणी केली असता मयताचा मोबाईल घरात होता. एकंदरीत प्रकार बघून सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी संबंधितांवर प्रश्नांची सरबत्ती करत पोलिसी खाक्या दाखवताच वस्तुस्थिती पोलिसांसमोर उघड झाली. मयत व्यक्ती हा दारू पिऊन घरच्यांना वारंवार घाणेरडं बोलणं, शिव्या देणं व मयताची वहिनीवर वाईट नजर ठेवून चारित्र्यावर संशय घेत होता. दारूला पैसे देत नाहीत म्हणून आई वडिलांना मारहाण करून पुतण्याला आणि वहिनीला मारून टाकण्याची धमकी देणं यासारखे प्रकार तो करत असल्यानं त्याच्या त्रासाला कंटाळून शिरवली यात्रेनिमित्त घरी आलेली मैताची बहीण, मैताचा अल्पवयीन पुतण्या यांच्यासोबत मैताच्या आई वडिलांनी मयत दादा रामचंद्र जगदाळे हा दारू पिऊन घरी येऊन झोपल्यानंतर त्याच्या डोक्यात दगड घालून हातपाय पकडून दोरीने गळा आवळून त्याचा खून केला. या प्रकरणी मयत व्यक्तीचे वडील रामचंद्र ज्ञान जगदाळे, आई कुसुम रामचंद्र जगदाळे, मैताची बहीण शैला सचिन जाधव आणि मैताचा अल्पवयीन पुतण्या यांनी संगनमताने खून केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. या तपास पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, पोलीस अंमलदार प्रकाश हंगे, बापू खांडेकर, प्रकाश इंदलकर, विजय खाडे, स्वप्नील म्हामणे, पूनम रजपूत, महेश सोनवलकर, रामचंद्र गाढवे, अजिनाथ नरबट, महेंद्र खाडे यांचा समावेश होता. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.